पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच अजंठा बँक खातेदारांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये निर्णय घेण्यात आला की यंदा अजंठा बँक खातेदार नोटाला मतदान करणार. त्यामुळे आम्हाला आमचे पैसे जर मिळाले नाही तर लाखो मतदान वाया जाणार असल्याचे त्यांनी सांगितले.
की जर आपल्याला न्याय मिळत नाही तर आपण कुठल्याही उमेदवाराला मत न टाकता नोटा या उमेदवाराचा प्रचार करायचा. आमचा एक मताने हा विचार आहे की 20 तारखेला मतदानाच्या दिवशी नोटा बटन दाबून नोटा उमेदवाराला आमचा प्रचार आम्ही करून देणार आहोत. बाकीचा विचार आता राजकीय नेत्यांनी करायचा. आम्ही आमच्या संदर्भात जेवढे आपले फायनान्स मिनिस्टर होते भागवतजी कराड त्यांना भेटलो, त्यांनी सुद्धा काही आमचं काम केलेलं नाही, आम्हाला रस्त्यात दरवाजावर सुद्धा उभं केलेलं नाहीये. अतुल सावेजी, संजय शिरसाटजी, खैरे सर, दानवेजी, सगळ्यांना जाऊन आम्ही भेटलो. पोलीस कमिशनर साहेब लोहिया साहेब जे पहिले होते त्यांनी पण आम्हाला रस्त्यावर उभं आम्हाला केलं नाही की बाबा आम्ही आमचं बघतो, तुम्ही आम्हाला शिकवायला येऊ नका. दुसरे एक पोलीस कमिशनर आले संदीप पाटील, त्यांच्याशी भेटलो, त्यांनी आमचं सगळं ऐकून घेतलं, पण त्यांचा कार्यकाळ फार कमी राहिला. त्यांच्यानंतर आले प्रवीण पवार, त्यांनी आमचं सगळं ऐकून घेतलं, त्यांनी एकच सांगितलं की आम्ही आमचा प्रयत्न करतो, पण त्याच्यानंतर त्यांनी काही कारवाई केल्यानंतर नाही केली. मग आमच्या काही वरिष्ठ नोकरीकांनी, वरिष्ठ खातेदारांनी तिथे जाऊन ठिय्या आंदोलन 2 दिवस केलं. त्याच्यानंतर त्यांनी 8 बँकेच्या अधिकाऱ्यांना आणि त्या कर्जदारांमध्ये काही लोकांना, 8 लोकांना अटक केली. ठीक आहे, त्यांना जामीनही कोर्टाने दिली आणि त्याच्यावर तर जास्तही नाही घेतलं, त्यांना जामीन मिळाली, पण त्याच्यानंतर पुढचा कुठलाही तपास केलेला नाही. बँकेचे मुख्य प्रशासक श्री मुकेश बारहाते त्यांना आम्ही दोनदा तीनदा भेटायला गेलो. त्यांनी एकच सांगितलं, मला बँकिंग कळत नाही, मला वेळ नाही, मला वेळ नाही, मला याच्यातलं कळत नाही आणि माझ्या दरवाजावर जर तुम्ही याल तर मी तुमच्यावर गुन्हे दाखल करेल माझ्या सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल. त्या पद्धतीने काही दोघा तिघांवर त्यांनी गुन्हे पण दाखल केलेले, जे आम्ही योग्य समजत नाही, कारण आम्ही फक्त आमचे हक्क मागायला चाललो किंवा विचारणा करायला चाललो. आम्ही त्यांना कोणाला काही धमक्यावर नाही, आम्ही साधे साधे खातेदार आहोत. फक्त आमचे पैसे केव्हा मिळतील, आमचे क्लेम गेले का, या दोन गोष्टी विचारायला गेलो असता त्यांना माझ्याकडे भरपूर अनेक कामं आहेत, तुमचे काम करायला आम्हाला वेळ नाही आणि परत जर तुम्ही याल आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करू. पण त्या संदर्भात त्यांनी दोघांवर गुन्हेही दाखल केले, जे आमचे क्रांती कृती समितीचे अध्यक्ष आहेत हारूनभाई आणि त्यांचे आधी सहकारी चौंडियाजी यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत.
तपास अधिकारी संभाजी पवार त्यांना भेटायला जातोय, त्यांना तुम्हाला इथे काय काम आहे, तुम्ही काय नेतेगिरी करतायत का, आम्हाला आमची कामं करत नाही का म्हणून आम्हाला बोलून हकलवून देतात. साधारण आता कोर्टात त्यांनी चार्जशीट दाखल केली आहे. या चार्जशीटमध्ये बँक चेअरमन संचालक मंडळाला कुठलेही नावं त्यांचे या चार्जशीटमध्ये दाखल केलेली नाहीये. त्याच्यामुळे आम्ही असं समजलं जात आहे की त्यांना कम्प्लिटली क्लीन चिट त्या पोलीस डिपार्टमेंटने दिलेली आहे, कारण चार्जशीटमध्ये नावच नाहीये तर त्यांना क्लीन चिटच मिळाली आहे असंच समजलं जात आहे आणि त्याच पद्धतीने ही चार्जशीट दाखल केली. कोर्टामध्ये माननीय कोर्टात आम्ही लढून बँकेवर MPID कायदा लावून घेतलेला आहे. MPID कायदा लावल्यानंतर ज्याच्यामध्ये यांच्या प्रॉपर्टी जप्त व्हायला पाहिजे आणि त्याचा लिलाव होऊन बाकीचे त्यांचे जे कर्ज वसुली आहेत MPID ॲक्टचे, त्या ज्यांचे NPA account झालेले, जे कर्ज त्यांनी ज्या लोकांनी कर्ज भरलेले नाही आहे, ज्यांना NPA मध्ये टाकलेलं आहे, अशा कर्जदारांची पण प्रॉपर्टी जप्त करायला पाहिजे. पण NPA मध्ये आणि जे थकीत कर्जदार आहेत याच्यामध्ये संचालक मंडळाचे आणि चेअरमनचेच सगळे नातेवाईक आहेत, त्यात काही बँक अधिकारी पण आहेत की जे NPA मध्ये आहेत. त्याच्यामुळे प्रशासक त्यांच्याकडनं वसुली करत नाहीये. कुठलाही राजकीय नेता याच्यात अध्यक्ष त्याच्यात कोण येत नाही. NPA मध्ये दोन राजकीय नेत्यांची पण नावं समोर आलेली की त्यांची थकबाकी आहे आणि त्यांना NPA मध्ये टाकलेलं आहे. तर प्रशासनाकडनं त्यांची प्रॉपर्टी जप्त करणं किंवा त्यांच्याकडे तकादा लावणं हे पण कुठल्याही प्रकारची कारवाई कुठल्याही प्रशासनाच्या कुठल्याही डिपार्टमेंटमधनं ही कारवाई होत नाहीये. या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांना जाऊन भेटलो. कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की जेवढे चेअरमन संचालक त्यांच्या प्रॉपर्टीची माहिती काढली, त्यांना ती प्रॉपर्टीची माहिती सहित आम्ही त्यांना सांगितलं की ह्या प्रॉपर्टी यांच्या आहे, या हस्तांतरण कोणाच्या नावावर दुसऱ्याच्या नावावर हस्तांतरण करू नये आणि केल्यानंतर त्यांना कोणाला विकायला परमिशन देऊ नये. कुठलीही प्रॉपर्टी म्हणजे ट्रान्सफर व्हायला नाही पाहिजे, त्यांची विकल्या पण नाही गेली पाहिजे. पण सरळ सरळ उघडपणे त्यांच्या प्रॉपर्टी दुसऱ्याच्या नावावर ट्रान्सफर होऊन विकल्याही जात आहेत. मग आता जर ह्या प्रॉपर्टी त्यांनी जर विकल्या तर हे प्रशासन त्यांची कुठली प्रॉपर्टी जप्त करून आम्हाला लिलाव करून आम्हाला पैसे मिळवून देऊ शकतं. म्हणजे आम्हाला पैसे मिळण्याची कुठल्याही प्रकारची उमेद आता नाही राहिली.
समजा अटक केली नाही, बेल कॅन्सल झाली.
प्रशासक म्हणतं की पोलीस प्रशासन की आम्हाला चेअरमन मिळत नाहीये, संचालक मंडळाचा याच्यात काही हात नाही, त्याच्यामुळे आम्ही त्यांना अटक नाही करू शकत आहे आणि चेअरमन आम्हाला सापडत नाही. जर चेअरमन सापडत नाहीये, 28 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 4 वाजता स्वतः सुभाष झांबड बँक अजंठा अर्बन बँकेचे चेअरमन यांनी त्यांच्या राहत्या घरी 60 ते 70 लोकांची मीटिंग घेतली. मग जर खातेदारांना ते भेटतायत, खातेदारांचे ते फोन उचलतायत, तर पोलीस प्रशासनांना ते का नाही भेटू शकत? म्हणजे याचा अर्थ आम्ही काय समजायचा? याचा अर्थ जो आहे हा सरळ सरळ सगळ्यांना सांगण्यासारखा आहे की याच्यात कुठेतरी आर्थिक व्यवहार झालेला असू शकतो, जेणेकरून पोलीस प्रशासनाने डोळे मिटले, त्याच्यामुळे त्यांना चेअरमन सापडत नाही.
चेअरमनचे बेल कॅन्सल झाले.
याच्या करणं जर आरबीआयचं क्रॉस चेकिंग करायचं जर त्यांचं आहे तर मग याच्यात आरबीआय पण दोषी येत नाही का? दरवर्षीचा त्यांचा रिपोर्ट आहे, म्हणजे आरबीआयला कळालं नाही का किती वर्षापासून घोटाळा आहे? आज 18 वर्षापासून जर घोटाळा काढतात, हा 18 वर्षापेक्षा जास्तीचाही काळाचा घोटाळा असू शकतो, पण आज 2006 रेकॉर्डवर आहे, त्याच्यापासून तेव्हापासून आपण जर बोलावं तर 18 वर्षात आरबीआयला एकही दिवस कळालं नाही का? आज येऊन ते एकदम बँक बंद करतायत. एका दिवसात ज्यांचे करंट अकाउंट आहेत, जे व्यवसाय करतायत, त्यांचे करंट अकाउंटचे पैसे तिथे अडकले, त्यांनी व्यवसाय कसा करावा? म्हणजे तुम्ही उपाशी मारायला जनतेला सोडले आणि तुम्ही तुमचे सगळं चालू आहे.
नमस्कार मित्रांनो, जैसा मंगेश जी ने बताया कि ये घोटाले होते क्यों हैं। आरबीआई का जैसे इन्होंने जिक्र किया, आरबीआई के लाइसेंस देने के कारण ये बैंक अस्तित्व में आई और उसके बाद में जिम्मेदारी किसकी बनती है? आरबीआई की ज़्यादा बनती है कि हमारे पैसे की सुरक्षा कैसे की जाए। उसके लिए आरबीआई ने बहुत सारे नियम, कायदे, कानून बना रखे हैं। हर साल उनका निरीक्षण होता है, टीमें आती है, उनके खातों की वो देखते हैं कि भाई इनमें सही ढंग से उन्होंने लिखा है वो बिल्कुल सही है भी क्या, टेस्ट करके लेते हैं। तो वो सब करते करते उन्होंने या तो उनको मैनेज किया गया है कि आज उन्होंने 18 साल के खातों की दोबारा से निरीक्षण करने की बात कही है और उनके खिलाफ सिटी चौक पुलिस स्टेशन के अंदर रिपोर्ट दर्ज करवाई है प्रशासक के द्वारा। तो क्या पहला प्रश्न आरबीआई के ऊपर बनता है कि आरबीआई ने इतने दिनों तक उसका दुर्लक्ष्य क्यों किया? जब ये अजंता अर्बन कोऑपरेटिव बैंक की एनुअल रिपोर्ट, वार्षिक अहवाल के अंदर ये लिखते हैं 1.67% एनपीए है, यानी 2% से भी नीचे हमारा एनपीए है, तो उस एनपीए को अपन नगण्य मान सकते हैं एक बार के लिए। लेकिन जब एक्चुअल में देखा गया तो इनका एनपीए 2 डिजिट में निकला और उससे भी कहीं ज़्यादा निकला। इनकी संपत्ति माइनस में थी।
जो प्रशासक ने इनको एफआईआर में लिखा कि इनकी 71 करोड़ रुपए से माइनस में संपत्तियां थी, तो इसका मतलब क्या, बैंक दिवालिया हो चुका था, लेकिन उसको बताया जा रहा था नहीं साहब हम प्रॉफिट में हैं, हम ये कर रहे हैं, हम वो कर रहे हैं। आरबीआई ने दुर्लक्ष किया, एक तो वहाँ पे दिक्कत हुई। और अब आरबीआई हमको जो है इसको बारंबार वो दिया जा रहा है एक्सटेंशन, कोई सुधर जाए सुधर जाए, ये सुधरने का नाम नहीं ले रहे हैं। पैसा बिना डाले बैंक चलेगी नहीं, क्योंकि देखिए कोई भी व्यापार के अंदर जैसे उसका रक्त जो होता है वो पैसा होता है, वैसे ही बैंक के लिए तो मेन चीज ही पैसा है। अगर संचालक मंडल खुद ही अपने नाम से पैसे निकाल लेगा, अपने दूसरे नामों से पैसे निकाल लेगा।